भाजपकडून लोकसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर भाजपकडून गाव चलो अभियान राबवण्यात येत आहे. याच अभियानांतर्गत उपमुख्यमंत्री फडणवीस आज नागपूरच्या पारडसिंगा गावात मुक्कामी असेल, तर याची गावकऱ्यांमध्ये प्रचंड उत्सुकता दिसतीये.
पारडसिंगा या ठिकाणी मी आज रात्री मुक्काम करणार आहे. या माध्यमातून जे काही जनहिताचे कार्यक्रम आहेत, शासकीय कार्यक्रम आहेत, लाभार्थ्यांना लाभ देण्याचे कार्यक्रम आहेत, असे कार्यक्रम असतील किंवा समाजातल्या विविध घटकांच्या भेटीगाठी असतील, भाजपच्या कार्यकर्त्यांचा मेळावा असेल, अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी करणार आहे.
बाबत गावकऱ्यांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
भाजपाच्या गाव चलो अभियानांतर्गत आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपूर जिल्ह्यातील पारडसिंगा गावात मुक्कामी असणार आहे आणि त्यानंतर या पारडसिंगा गावात प्रचंड अशी उत्सुकता आहे, सगळ्यांना कुतूहलता आहे. आपण बघू शकतो आता पारडसिंगा गावात आहेत, ठिकाठिकाणी गाव तसं पाहायला गेल्यास अतिशय छोटं आहे, पण उपमुख्यमंत्री येऊन थेट या गावात मुक्काम करताय, त्यामुळे लोकांमध्ये उत्सुकता आहे. कसं पाहता तुम्ही, कारण की ग्रामीण भागातून उपमुख्यमंत्री आता मुक्काम करताय?
नागपूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच काटोल तालुक्यातून पारडसिंगा गावामध्ये माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस पहिल्यांदाच भेट देत आहेत. त्याच्यामुळे गावातील युवकांना आणि नागरिकांना फार मोठा उत्साह त्यांच्या मनामध्ये आहे. पारडसिंगा.